नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी परभणी शहरातील कृषी संजीवनी या प्रदर्शनामध्ये, या प्रांगणामध्ये रिवुलीस ठिबक सिंचन व कोल्हे ट्रॅक्टर्स यांच्या संयुक्त विद्यमाने फळपिकांना लागणारे अंतर व इरिगेशन सिस्टीम ऑनलाईन रिपीटर्सचे इन्स्टॉलेशन करण्यात आले असून कमी अंतराचे इनलाईन रिपरचे इन्स्टॉलेशन, स्प्रिंकलर्सचे सुद्धा प्रोडक्ट तयार करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना यावेळी आवाहन करण्यात आले आहे की लाईव्ह प्लॉटला भेट देण्यात यावी, असे आवाहन वरिष्ठ कृषी सल्लागार शिवराज लोणारे, सतीश आकडे, विकास काम सांगळे, गंगाधर कोले यांच्या वतीने हे आवाहन करण्यात आले आहे. त्यांनी या प्लॉटला, डेमोला एक वेळ अवश्य भेट द्यावी, असेही यावेळी माध्यमाशी सांगण्यात आले आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
नमस्कार, सर्व शेतकरी मित्रांचं मी या कृषी संजीवनी महोत्सवामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. रिवुलीस ठिबक सिंचन व कोल्हे ट्रॅक्टर्स यांच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही रिवुलीस इरिगेशन व कोल्हे ट्रॅक्टर्स यांच्या माध्यमातून लाईव्ह डेमो प्लॉट इन्स्टॉल केलेला आहे. लाईव्ह डेमो प्लॉटमध्ये रिवुलीस कंपनीचे वेगवेगळे उत्पादनं आहेत, त्याविषयी आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी ते प्रोडक्ट या ठिकाणी आम्ही बसवलेले आहेत. वेगवेगळे फुलझाडं असतील किंवा भाजीपाला असेल, ह्यासाठी लागणारे जे प्रोडक्ट आहेत त्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी इन्स्टॉलेशन करून ठेवलेलं आहे. जे फळपिकं आहेत, फळपिकासाठी लागणारं जे अंतर आहे ते जास्त प्रमाणात असतं. त्या फळपिकांसाठी लागणारी जी इरिगेशन सिस्टीम आहे ते ऑनलाईन ड्रिपर्स लागतात. ऑनलाईन ड्रिपरचं पण आम्ही ह्या ठिकाणी इन्स्टॉलेशन केलेलं आहे. कमी अंतराचे जे काही भाजीपाला असेल किंवा फुलं पिकं असतील तर ह्यासाठी जे कमी अंतराचे इनलाईन ड्रिपर्स लागतात त्याचं पण आम्ही इन्स्टॉलेशन ह्या ठिकाणी केलेलं आहे. आणि जे स्प्रिंकलर्स आहेत, जे काही बरेच शेतकरी पालेभाज्या वगैरे ह्याचं पण प्रोडक्शन घेतात, तर त्यासाठी लागणारे जे काही स्प्रिंकलर्स आहेत, मिनी स्प्रिंकलर असो किंवा मायक्रो स्प्रिंकलर असो, तर हे प्रोडक्ट देखील आम्ही ह्या लाईव्ह डेमोमध्ये इन्स्टॉल केलेलं आहे. जे शेतकरी कंट्रोल कंडिशनमध्ये भाजीपाला घेतात, उदाहरणार्थ कॅप्सिकम असेल किंवा जरबेरा वगैरे फुलशेती असेल, तर त्यासाठी ह्युमिडिटी कंट्रोल करण्यासाठी जे लागणारे फोगर्स आहेत ते फोगर्स देखील आम्ही या ठिकाणी इन्स्टॉल केलेले आहेत. तरी मी ह्या प्रदर्शनात व्हिजिट करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आमच्या या लाईव्ह डेमो प्लॉटला येऊन त्यांनी अवश्य भेट द्यावी ही विनंती. धन्यवाद.
संदर्भात आम्ही नवीन नवीन प्रोडक्टची माहिती घेतली. सर्वात उत्कृष्ट असे प्रोडक्ट या कंपनीचे आहे. आम्ही सर्वांना रिकमेंड करत आहे की या कंपनीचे एकदा प्रोडक्ट यूज करून त्याचा अनुभव घ्यावा.
तुम्ही
पालम तालुक्यातून आलेलो, प्रॉपर शहर पालम येथून आलो.
माझं नाव सतीश आकडे, मी रिव्होल्युशन इरिगेशनमध्ये टेक्निशियन या पदावरती काम करतो. तर या ठिकाणी लाईव्ह डेमो जे आहे ना, पूर्ण जे आपले प्रोडक्ट आहे, ड्रिप प्रोडक्ट आहे, इनलाईन आहे, ऑनलाईन आहे, फॉगर्स आहे, मिनी स्प्रिंकलर आहे, मायक्रो स्प्रिंकलर आहे, सर्व लाईव्हमध्ये शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी सर्व इन्स्टॉलेशन केलेलं आहे. तर त्या पद्धतीने इन्स्टॉलेशन केल्यानंतर त्याचं डेमो लाईव्हमध्ये दिल्यामध्ये सर्व शेतकरी येऊन पाहतात व प्रत्येक प्रोडक्टची माहिती विचारतात, त्याचे कोणत्या पद्धतीने कार्य करते, कोणतं ड्रिपर, फॉगर्स, त्याच्या संदर्भात सर्व आम्ही शेतकऱ्यांना माहिती देतो रिव्होल्युशन इरिगेशनतर्फे. त्यामुळे शेतकऱ्यांना पण लाईव्ह डेमो दाखवल्यामुळं तर त्यांना पण सर्व गोष्टी आवडलेल्या आहेत. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा PARBHANI NEWS.